नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
अनुसूचित जातींचे जातीनिहाय जनगणना केल्याशिवाय उपवर्गवारी करण्यात येऊ नये. तसेच जातीनिहाय जनगणना करून ज्या समूहाच्या जातीचे जितके टक्केवारी निश्चित करण्यात आली, उपवर्गवारी समितीमध्ये त्या त्या जातीचे उच्चशिक्षित सदस्यांची नेमणूक करण्यात यावी. क्रिमीलेयरची अट लागू केल्यास आर्थिक उत्पन्नाची मर्यादा वीस लाख रुपयांपर्यंत करण्यात यावी. न्हावी धोबी या जातीचा समावेश अनुसूचित जातीमध्ये करण्यात येऊ नये, अशी मागणी संविधान संरक्षण समितीच्या वतीने करण्यात आली असून या मागणीसाठी आज समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात निदर्शने करण्यात आली. यावेळी संविधान संरक्षण समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
सरकारच्या धोरणामुळे महाराष्ट्रात आरक्षणाच्या बाबतीत विविध सामाजिक संघटना मला आम्हाला या घटना प्रवर्गात पाहिजे, आम्हाला त्या प्रवर्गात आरक्षण पाहिजे, हे निव्वळ राजकीय प्रेरणेने उत्स्फूर्त नेते म्हणतायत. बाबासाहेबांनी संविधान तयार करतानाच कलम एकशे एक्केचाळीस ते एकशे चौवेचाळीसपर्यंत S C, S T, O B C, N T, V G N T ह्या प्रवर्ग त्यात प्रस्थापित केलेला असताना आता निव्वळ इतर समाज म्हणतो एस टीमधून द्या, दुसरा समाज म्हणतो एस सीमधून द्या. त्यातच माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी दोन दिवसापूर्वी असं निवेदन केलं की आता एस सी या समाजाचं प्रवर्गाचं उपवर्गीकरण करण्यात येईल. देशामध्ये जातीगत जनगणना नसताना जोपर्यंत जोपर्यंत जातीगत जनगणना होत नाही, कोणत्या समूहाचे किती लोक आहेत याची निश्चिती होत नाही, तोपर्यंत उपप्रवर्ग कसा काय करण्यात येईल? सुप्रीम कोर्टाने जरी निर्देश दिलेले असले परंतु त्यात असं नमूद केलेलं नाही की उपप्रवर्गासाठी निश्चित करा. त्यासाठी आमचं असं एक संविधान संरक्षण समितीसह आमचे पुरोगामी विचार मंचचं एक निवेदन आहे शासनाला की एस सी समाजाचं उपवर्गीकरण जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय करू नये. आणि दुसरे क्रिमिलेयरची त्याच्यात एक आट टाकतायत. क्रिमिलेयर म्हणजे हे आरक्षणापासून कसं वगळण्यात येईल हे एक साधन आहे. इन्कम टॅक्ससाठी दहा लाख रुपयाची मर्यादा आहे आणि क्रिमिलेयरला आठ लाख रुपयाची मर्यादा आहे. म्हणजे सर्वसाधारण क्लास फोर कर्मचारीसुद्धा आपला मुलगा इंजिनिअरिंग मेडिकलच्या शिक्षणाला पाठवू शकत नाही. त्यामुळे क्रिमिलेयरची मर्यादा वीस लाख रुपये करावी. तसेच समितीमध्ये प्रत्येक जातीचे उच्च पदस्थ उच्च शिक्षित अभ्यासू लोकांचा त्यात समावेश करावा. या आणि आताच मागे न्हावी लोकांच्या संदर्भात न्हावी धोबी यांनी एस सी प्रवर्गात आम्हाला समाविष्ट करावं. त्यांच्यासाठी एकशे एक त्रेचाळीस प्रमाणे ओबीसी हा संवर्ग असून त्यांना ओबीसीचा लाभ मिळतो आहे. न्हावी आणि धोबींनी कधीच शूद्र काम, अतिशूद्र गलिच्छ काम केलेलं नाहीत.
एस सी प्रवर्ग अशा लोकांचा आहे जो गावकुसाबाहेर राहत होता, मेलेल्या जनावरांवर आपली उपजीविका भागत होता. अशा गलिच्छ काम करणाऱ्याचा जो समूह आहे, या न्हावी समाजाने पूर्वज पूर्वीसुद्धा आणि आजसुद्धा कधीही दलित लोकांचे, अतिशूद्र लोकांचे ना दाढी कटिंग केलेलं नाही, धोबी लोकांनी सुद्धा केलेलं नाही. भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये कुठ न्हावी समाजाचे लोक दलित समाजांचे महार मांग चांभारांच्या गवाया घेत नाही, त्यामुळे त्यांना अनुसूचित प्रवर्गामध्ये घेऊ नये यासाठी आमचा सक्त विरोध आहे. शासनाने तसं घेतल्यास संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन होतील, कायदा सुव्यवस्था बिघडल्यास त्यास सरकार जम जबाबदार राहील.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.